गजर किर्तनाचा.
अमर आहा, अमर आहा, अमर आहा, अमर आहा,
अमर आहा, अमर आहा, अमर आहा, अमर
अमर आहा, अमर आहा, अमर आहा, अमर आहा.
खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, नमना देह माझा ऐसा, नमना देह माझा ऐसा.
खरे की पहा खोटे, खरे की पहा कोठे, नमन देह माझा ऐसा, नमन देह माझा ऐसा.
मग भरवसा कळे, मग भरवसा आरे ना, मग भरवसा कळे, मग भरवसा, हा मग भरवसा कळे, हा मग भरवसा,
मग भरवसा कळेल, मग भरवसा कळेल,
मग भरवसा कळेल न म्हणा देह माझा ऐसा, म्हणा देह माझा ऐसा.
विठ्ठला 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 विठ्ठला
हा माईक बद्दल नंतर ते असं सगळं आहे, हे थाप नाही येत त्याची बरोबर ना. एकदम कमी कर त्याचा आवाज, एकदम कमी कर. कमी कर. हां, बस बस. अमर आहा अमर आहा आहा, खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कडेल. कैचा धाक कैचा धाक सकळी का पुले, न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कडेल. देवची बरे देवची बरे, तुका म्हणे खरे तुम्ही, न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कडेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला
पुंडलिक
गवरदा हरी विठ्ठल तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल
महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू
प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम
प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने बोलितो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती जयांचे केलिया स्मरण. होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
अमर आहा अमर आहा. राहू द्या नवीन एक राहू द्या. हा
थोडा जड लागला.
दोघांच्या गळ्यात घालून एक नाही तर तो बोजा होते का?
नाही, राहू दे.
अरे वा, लग्नात होता का इतका चांगला विनेकरी? तार पाहिजे. लग्नात म्हटलं होता का असा चांगला हात? अमरहा अमरहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. आज या ठिकाणी हनुमंतरायाच्या या पावन दरबारामध्ये आणि खांडबी वाडी या वाडीमध्ये, या गावामध्ये गेल्या 32 वर्षापासून सुरू असलेल्या, हां बंद करा, अखंड हरिनाम सप्ताहाचं या वर्षीचं हे 33वां वर्ष आहे. अखंड हरिनाम सप्ताह व रामकथा ज्ञानयज्ञ सोहळा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण असं या महोत्सवाचं स्वरूप आहे. आणि गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा हा 6वा दिवस आहे. आणि गेल्या 32 वर्षापासून आपण हा सप्ताह चालवता, यासाठी मी आपल्या सगळ्यांना प्रथमतः धन्यवाद देतो. आणि खरं म्हणजे आणखी काही वर्षाने या सप्ताहाचा सुवर्ण महोत्सव आपल्याला साजरा करावा लागेल, नाही का? 25 वर्षाने रौप्य महोत्सव असतो, 50 वर्षांनी सुवर्ण महोत्सव असतो, 75 वर्षाने अमृत महोत्सव केला जातो आणि 100 वर्ष झाले की त्याला शताब्दी किंवा हिरक महोत्सव असं म्हणतात. तर 25 वर्ष पूर्ण झाले त्यावेळेलाही आपण हा महोत्सव साजरा केला. 50 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेलाही आपण हा महोत्सव साजरा करत आहात. 33 वर्ष पूर्ण होतात. आणि माझं असं मत आहे की 50 वर्ष ज्यावेळेला पूर्ण होतील त्यावेळेला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी हा महोत्सव साजरा करावा. आणि या सप्ताहाचे 75 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहा. आणि शताब्दीसाठी सुद्धा हा चोपदार असावा. अर्थात आपल्याला अकल्प आयुष्य मिळो व आपल्याकडून असं चांगलं कार्य घडत राहो ही भगवतचरणी प्रार्थना करतो. ज्यांच्या अमृतवाणीतून आपण रामकथा ऐकत आहात ते आमचे हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज लकडे गुरुजी. खरं म्हणजे मी अत्यंत दुःखाची बातमी ऐकली आज. हे खरं म्हणजे या लोकांनी जर रामायण केलं तर आमचं कसं होईल?
लकडे गुरुजी अत्यंत सुंदर रामायण करत असतील, नक्की त्यांचा स्वर अत्यंत चांगला आहे. रामकथा करण्यासाठी स्वराची अत्यंत गरज असते, की जे नैसर्गिक देणगी देवाने त्यांना दिलेली आहे. आणि मला असं वाटतंय एखादा पकवादा जर कीर्तनकार होत असेल तर ते चांगलीच गोष्ट आहे. एखादे गायक जर रामकथा करत असतील तर आम्हाला अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ह्या सगळ्या घटना घडल्या पाहिजेत, रामकथा ही झाली पाहिजे. काही लोक असं म्हणतात की या देशाला रामायणाची आणि महाभारताची काय गरज आहे, असं बोलतायत ना काही माणसं. बरं, ज्या लोकांना चांगलं बोलता येत नाही ती सुद्धा असं बोलतायत, ज्यांना धड बोलता सुद्धा येत नाही ती माणसंसुद्धा म्हणतात की रामायणाची आणि महाभारताची काय गरज आहे. आहे म्हणूनच या ठिकाणी एवढा हा उत्सव चालू आहे. आमचे प्रल्हाद महाराज आहेत, आमचे श्रीनिवास महाराज आहेत, आमचे राधेश्याम महाराज आहेत. आणि मी ज्यांच्या अत्यंत आग्रहामुळे या ठिकाणी आलो ते आमचे सचिन. आणि खऱ्या अर्थाने या भागामध्ये आल्यानंतर जे आमची वाट पाहत आहेत ते महेश. आपण सगळेजण या ठिकाणी अत्यंत प्रेमाने उपस्थित आहात. 33 वर्षापासून हा महोत्सव आपण साजरा करता आणि या महोत्सवाचा हा 6वा दिवस आहे. आणि आज अचानक मला हा अभंग घेण्याची इच्छा झालेली आहे. विठाला विठाला विठाला. कसं असते पहा, पूर्वीची
गजर किर्तनाचा.